मित्रांनो, स्वागत आहे विद्यापीठातील दुसऱ्या दिवसाच्या Vlogमध्ये. तर मित्रांनो, जसं आपण पाहू शकता की बसला प्रॉब्लेम झाला होता, पण तो नेमका काय झाला होता हे पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे की मी पहिला Vlog बनवला होता, ज्यामध्ये पहिल्या दिवशी जे जे काही कार्यक्रम झाले ते त्या दाखवले होते. पण मात्र आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की विद्यापीठाने आमची जी राहायची सोय केली होती ते हॉस्टेल कसं होतं व त्यासोबतच आम्ही दुसऱ्या दिवशी काय काय केलं. तर सर्वप्रथम आम्ही आमच्या वसतिगृहाकडे गेलो, तिथे आमच्या बॅग्स ठेवल्या आणि अर्थातच थोडंफार फ्रेश झालो होतो, कारण आम्ही मुक्कामाला तिथं होतो. आपण पाहू शकता मित्रांनो, हॉस्टेल एकदम प्रशस्त आहे, एकदम प्रीमियम, कुठेही अस्वच्छता नाही आहे, काहीच नाही आहे, एकदम स्वच्छ व मनाला भावणारं असं हे हॉस्टेल आहे. तर मित्रांनो, आपण असं पा पाहू शकता रूममध्ये की दोन टेबल्स आहेत, त्यासोबत दोन बेड्स, त्यासोबतच दोन अलमाऱ्याही आहेत, त्यासोबत पाण्याची सोय व रूमला अटॅच बाथरूम, बेसिंग, आरसा, म्हणजे एकदम प्रीमियम फील देणारं हे Hostel Room होते. मित्रांनो, पहिल्या दिवशीचा कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही इथे मुक्कामाला होतो आणि सकाळ सकाळ आम्ही दुसऱ्या दिवशी जवळच्या एका टेकडीवर फिरायलासाठी गेलो होतो. त्याचाही Vlog लवकरच मी चॅनलवर अपलोड करणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. मित्र, आपण पाहू शकता की एकदम फ्रेशनेस देणार असं ही रूम होती. थोड्या वेळाने मित्रांनो, अर्थातच आम्ही ट्रेकिंगहून आल्यामुळे घाम खूप जास्त आलेला होता. थोड्या वेळ आम्ही रिलॅक्सेशन केलं आणि त्यानंतर मस्तपैकी आंघोळी करून आवरून आम्ही विद्यापीठाकडं अर्थातच नाश्त्यासाठी चाललो होतो. जसं मित्रांनो पाहू शकता, मी आंघोळ करून अर्थातच पूर्ण फ्रेश होऊन तयार होतो. आता वेळ होती ते ऑडिटोरियमकडे जाण्याची. अर्थातच त्याच्याजवळच फूड कोर्ट आहे, जिथे की मी नाश्ता करणार होतो. मित्रांनो, आपण पाहू शकता की हॉस्टेल एकदम प्रशस्त आहे, खूप मोठं आहे आणि राहण्याची एकदम उत्तम सोय विद्यापीठाने आमची केलेली होती. रात्रीही एक साधा डासही रूममध्ये दिसला नाही, म्हणजे पूर्ण विद्यापीठाचा एरियाच स्वच्छ होता. तर मित्रांनो, आता इथून जे ऑडिटोरियम आहे ते काही अंतरावर आहे, त्यामुळे माझ्यासोबत इथलचेच एक हॉस्टेलचे सर होते, ज्यांनी की मला तिथं जाण्यास मदत केली. मित्रांनो, आपण पाहू शकता की विद्यापीठाचा एरिया किती प्रशस्त आहे. मित्रांनो, नाश्ता करून झाल्यानंतर आता वेळ होती ती म्हणजे पूर्ण विद्यापीठ पाहण्याची, अर्थातच फिरण्याची. तर सर्वप्रथम मी आलो वाय पॉईंटला, जिथे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मोठा स्टॅच्यू आहे, अर्थातच पुतळा आहे. आणि इथलचा एरिया एकदम सुंदर व स्वच्छ आहे, त्यामुळं मन अगदी भारावून गेलं. मित्रांनो, विद्यापीठाचा पूर्ण परिसर स्वच्छ व नवीन बांधकामासह, म्हणजे कुठेही काही कमी नव्हती. मित्रांनो, जसं की आपण पाहू शकता की इथं खूप जास्त हिरवगार आहे, अर्थातच खूप जास्त झाडे आहेत, जेणे की तापमान नियंत्रित राहतं. आपण पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं मोठं हे स्मारक आहे. हे पाहून मनात एकदम असा अभिमान जागवला. आता वेळ होती ते म्हणजे बाकीचे डिपार्टमेंट्स पाहण्याची. मित्रांनो, सर्व डिपार्टमेंटचे व्हिडिओ अपलोड करणं हे काही शक्य नाही, कारण की विद्यापीठ खूप जास्त मोठं आहे. त्यामुळे विद्यापीठ पूर्ण फिरून झाल्यानंतर आता वेळ होती ती म्हणजे दुपारच्या जेवणाची. ही सोय विद्यापीठानेच केलेली होती, त्यामुळे आम्ही मस्तपैकी दुपारचं जेवण करून एकदम रिलॅक्स होऊन काही वेळ विद्यापीठात घालवला व राहिलेले डिपार्टमेंट्स पाहिले. मित्रांनो, पूर्ण दिवस फिरल्यानंतर आता वेळ होती बीडकडे वापस परतण्याची. अर्थातच विद्यापीठाच्या बसने आम्हाला विद्यापीठ विद्यापीठाच्या गेटपर्यंत सोडलं होतं. इथे आम्ही काही वेळ घालवला. आपण पाहू शकता मित्रांनो, the symbol of knowledge, अर्थातच बुद्धीचे महासागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा पुतळा. मित्रांनो, आपण पाहू शकता की किती हुशारीने हे पूर्ण रचना केलेली आहे. मित्रांनो, विद्यापीठाची जी एंट्री गेट आहे ते खूप छान पद्धतीने डिझाईन केलेलं आहे. ते पाहून खरंच खूप छान वाटलं. मित्रांनो, तुम्ही कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आलतात का? किंवा जर आल नसाल तर इथे एकदा नक्की या, तुम्हाला नक्कीच खूप काही शिकायला मिळेल. मित्रांनो, आम्ही ज्या कारने आलो होतो त्या कारचं काही इंजिन प्रॉब्लेम झाल्यामुळे त्या कारने जायचं शक्य नव्हतं, म्हणूनच आम्ही सिटी बसची वाट पाहत उभा राहिलो आणि थोड्या वेळाने सिटी बस आली व त्याने आम्ही सिडको बसस्टँडकडे निघालो. मनात अगदी खूप जास्त उत्साह होता, कारण की ह्या दोन दिवसामध्ये खूप काही शिकायला मिळालं होतं. त्यासोबतच आमचे कॉलेजचे जिल्ह्याचे कोऑर्डिनेटर अर्थातच डोंगरे सर यांना तिथे सन्मानितही केलं होतं. तर आपण मित्रांनो पाहू शकता, हे आहे संध्याकाळचं Chatrapati Sambhajinagar, एकदम मनमोहून टाकणारं. सिटी बसचा प्रवास म्हणजे पूर्ण शहर नव्याने पाहण्याची एक संधी.
रात्री जास्त ट्रॅफिक नसल्यामुळे आमचा प्रवास जरा सुखाचाच राहिला, नाहीतर मोठ्या शहरामध्ये ट्रॅफिक असले की डोकं दुखायचीच कामं होतात. मित्रांनो, आपण पाहू शकता हे आहे क्रांती चौक, अर्थातच जिथे की छत्रपती शिवाजी महाराजांचं खूप मोठं स्मारक आहे. हे पाहत पाहत आम आमचा प्रवास चालू ठेवला आणि बघता बघता थोड्याच वेळात आम्ही सिडको बस स्टँडवर पोहोचलो आणि थोड्या वेळाने आम्हाला बसही लागली बीडची. तर मित्रांनो, पाहू शकता की अर्थातच मराठवाड्यामध्ये ह्यावेळेस खूपच जास्त अतिवृष्टी झाल्यामुळे ह्यावर्षी बाराही महिने पावसामध्येच गेलेले आहेत. तसंच येताना आम्हाला पाऊस लागला, तेही मुसळधार. आपण पाहू शकता मित्रांनो, आमच्या बसला एकाएकीच काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, पण काय तो माहीत नाही, कारण की तो लवकरच लक्षातच आला नाही. पण नंतर समजलं की बस एका साईडने पूर्ण द दबलेली आहे आणि टायरावरचं आणि बसचं अंतर अगदी चार बोटावर राहिलं आहे, जे की खूप धोकादायक होतं. त्यामुळं बसने वापस जाणं शक्य नव्हतं. त्यामुळे बस ड्रायव्हरने दुसऱ्या बसशी संपर्क करून त्यामध्ये आम्हाला पाठवण्यास ठरवलं. पण ते बस यायला अजून एक तास होता, जे की कसं घालवायचं ते माहीत नव्हतं, कारण इथं जवळ दुसरं काहीच नव्हतं. फक्त एक छोटा धाबा होता ज्यावर की आम्ही चहा पिलो. जास्त काही इथं काय करू शकत नव्हतो. पण थोडा असाच टाईमपास करत करत बस पाहत किंवा ड्रायव्हर काय करतात बससाठी ते पाहत पाहत आम्ही आमचा टाईमपास चालवला. बस ड्रायव्हरने भरपूर प्रयत्न केले की ज्याने बस चालू होईल व आम्हाला बीडकडे निघता येईल, पण नंतर समजलं की बी बस ही मेकॅनिकशिवाय नीट होणार नाही. त्यामुळे ड्रायव्हरने बस एका साईडला पार्क केली, जेणे की इतर वाहनांना काही अडचण येऊ नये. मित्रांनो, हे पाहता थोडं मनात एक वाटलं की नवीन सुधारणा किती झाल्या तरी जुन्या आठवणी कायम जुन्याच राहतात. जुने आपल्या लालपरी कितीही खराब रस्ता असला किंवा कशीही वाट असली तरी दणकट चालायच्या, पण मात्र सुधारणा ही काळाची गरज आहे आणि त्यामुळेच ह्या सुधारणा देखील एक खूप उत्तम पर्याय आहेत. पण ह्यासाठी काय गोष्टी लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण की अशा गोष्टी होत राहिल्या तर नक्कीच सर्वांना हे त्रासदायक ठरतील. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.